तर हॅलो गाईज, नमस्कार. मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सर्वात जास्त विकली जाणारी गाडी कोणती? 2024 ते 2025 या वर्षामध्ये टाटा नेक्सॉन, मारुती सुझुकी बोलेनो, मारुती सुझुकी Ertiga या गाड्या विकल्या गेलेल्या आहेत सर्वात जास्त. Hyundai Creta, Tata Nexon अनेक महिने गेले अनेक महिने टॉपवर होती. बलेनो आणि हुंडाई क्रेटा यांनी पण चांगली विक्री केलेली आहे या वर्षी. आणि महिन्याच्या शेवटला डिसेंबर महिन्यामध्ये डिस्काउंट पण एकदम योग्य प्रमाणात मिळतो, त्याच्यामुळं गाड्यांची विक्री अजूनच वाढलेली आहे. टाटा नेक्सॉनने गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 2025 या वर्षी टाटा नेक्सॉनची 22,573 युनिट विकली गेलेली. मारुती डिझायरची 20,800 युनिट विकली गेलेली. हुंडाई क्रेटाची 18,861 युनिट विकली गेलेली 2025 या वर्षी. मला हे म्हणायचं, हुंडाई किती दिवस क्रेटाच्या जीवावर मोठं होणार आहे? त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हुंडाईवाल्यांनी पण काही क्रेटा सोडून अजून दुसऱ्या गाड्यांना प्रोत्साहन दिलेलं पाहिजे. आणि राहिलं, लोकांना त्यावेळेस आवडायची हुंडाई वर्ना, तर आता हुंडाई वर्नामध्ये त्यांनी डिझेल इंजिन बंद करून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हुंडाई वर्नाची पण विक्री खूप कमी झालेली आहे. दुसरा विषय, i20 मध्ये डिझेल इंजिन होतं, ते पण बंद झालेले, डिस्कंटिन्यू केलेले आहे हुंडाईनी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या वर्षी खूप अशा गाड्या अशा लॉन्च झालेल्या आहेत. टाटा सिएरा झाली, हरियर EV launch केलेली आहे या वर्षी, हुंडाई क्रेटा इलेक्ट्रॉनिक लॉन्च झालेली आहे आणि आता 7XO या नावाने XUV 700ला लॉन्च केलेलं आहे महिंद्रा कंपनीने. ते कसं त्यावेळेस महिंद्रा 300 नाव होतं, तर 3XO केलं. ह्या वेळेस XUV 700ला पण 7XO नावाने लॉन्च केलेलं आहे भारतीय मार्केटमध्ये. या वर्षी खूप साऱ्या अशा गाड्या लॉन्च झालेल्या आहेत. याची सेल्टोस पण न्यू लुक, न्यू जनरेशन मध्ये लॉन्च झालेली आहे. ती पण दिसेल एकदम सुपर कार आहे, एक नंबर दिसते. बाकीच्यांना आवडो ना आवडो, पण विषय असा आहे, जी गाडी पहिल्यांदा लॉन्च होती गाडी, त्या गाडीला डोळ्यांना सेट होण्यासाठी खूप टाइम लागतो. की जसं हुंडाई क्रेटा लॉन्च झालेली त्यावेळेस लोक म्हणत होते तिचं काय लुक केलेलं आहे, पण तो लुक पण आता लोक घेताच आहे. भारतीय मार्केटमध्ये हुंडाईचं नाव फक्त हुंडाई क्रेटामुळेच राहिलेलं आहे टिकून. आणि आता हुंडाई सगळ्यात जास्त विकली जाणारी हुंडाईची कार फक्त क्रेटा आहे. आणि तशी किया सेल्टॉस, किया सेल्टॉस पण खूप अशा योग्य प्रमाणात विकली जाणारी कियाची गाडी. सगळ्यात जास्त अवेलेबल फक्त विकल्या जाणाऱ्या गाड्या, सगळ्यात जास्त विकल्या जाणाऱ्या टाटा, महिंद्रा, टाटा हरियर ज्यांना आवडत होती, त्याच्यामध्ये आता टाटाने पेट्रोल इंजिन पण लॉन्च केलेले आहे. टाटा सेराला जे पेट्रोल इंजिन लॉन्च केलेले आहे ना, तेच टाटा हरियरमध्ये पण पेट्रोल इंजिन लॉन्च केलेले आहे. आणि असो, आणि आता टाटा सेराच्या पण बुकिंग स्टार्ट झालेले आहे. या सेल्टॉसची पण बुकिंग स्टार्ट झालेली आहे. या सेल्टॉस लॉन्च होऊन आता 3-4 दिवस, 5-6 दिवस झाले असतील. हा, झालेले आहे. 5-6 दिवस झाले की या सेल्टॉस लॉन्च होऊन. याची टाटा सेराची पण बुकिंग स्टार्ट झालेली आहे. टाटा सिएरा पण दिसण्यासाठी खूप छान आहे. जर कोणाला डस्टर गाडी पण घ्यायची असेल तर डस्टर गाडी पुढच्या महिन्यामध्ये जानेवारीला लॉन्च होणार आहे I think. पण त्याच्यामध्ये आता फक्त अवेलेबल आहे पेट्रोल इंजिन, त्याच्यामध्ये डिझेल इंजिन अवेलेबल नाही. रेनॉल्टने डिझेल इंजिन बंद करून टाकलेले. जसे की किया सेल्टॉस, महिंद्रा स्कॉर्पिओ एन, स्कॉर्पिओ एनचे टेस्टिंग पण लद्दाख मध्ये पाहिली गेलेली. टाटा हॅरियर EV, Sierra, Audi A5, A6 या गाड्या पण लॉन्च झालेल्या आहेत नवीन लुक मध्ये. टायगोन, टिगोर या पण गाड्या लॉन्च झालेल्या आहेत. टोयोटाचा विषय, टोयोटा फक्त फॉर्च्युनरच्या दमावर टिकून राहिलेली आहे आजपर्यंत. दुसरं त्याच्यामध्ये काहीच चेंज नाही, जशी आहे तशा गाडी. मारुती अरेनाच्या जशी आहे तशी गाडी, त्याच्यामध्ये काहीच चेंज नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. डिटो कॉपी, फक्त लोगो टोयोटाचा आहे, दुसरं काहीच नाही. पण माझं म्हणणं असं आहे, म्हणण्याचा उद्देश असा आहे का फ्रॉन्क्स वगैरे झाले मग अरिनाच्या, त्यांचं फक्त लोगो चेंज, मारुतीचा लोगो काढून टोयोटाचा लोगो लावले टोयोटावाले, त्याच्यापेक्षा जास्त काहीच चेंज नाही. आणि महिंद्रा 7XO, Mahindra Scorpio N change झालेली आहे आणि थोडीफार असं दिसण्यात येत आहे का जे महिंद्राची EV V9 V6 आहे ना, ज्या गाड्यामध्ये तीन डिस्प्ले दिलेले ते पण स्कॉर्पिओ एन मध्ये येण्याचे चान्सेस खूप आहे. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ मध्ये. राधे राधे.